सर्वात शेवटी पुन्हा एकदा सर्वच गणांची जी आहे ती सोडत काय पद्धतीने झालेली आहे ते इथं सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो. 7 नंबर पाडेगाव सर्वसाधारण, 8 तरडगाव सर्वसाधारण महिला, 9 साखरवाडी पिंपळवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, 10 सस्तेवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग, 11 सांगवी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, 12 विडणी सर्वसाधारण, 13 गुणवरे अनुसूचित जाती महिला, 14 आसू अनुसूचित जाती, 15 बरड सर्वसाधारण महिला, 16 दुधेबावी सर्वसाधारण महिला, 17 कोळकी सर्वसाधारण, 18 जाधववाडी फलटण सर्वसाधारण, 19 वाठार निंबाळकर सर्वसाधारण महिला, 20 सुरवडी सर्वसाधारण, 21 सासवड नागरिकांचा मागास प्रवर्ग, 22 हिंगणगाव सर्वसाधारण महिला. तर ह्या पद्धतीनं आपले 16 पंचायत समितीचे 16 गण यांचे सदस्याचे आरक्षण सोडत ह्या ठिकाणी आज पार पडलेली आहे. याच्यामध्ये उपस्थित ह्या ठिकाणी सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सर्व सन्माननीय पत्रकार बंधू, तालुक्यातील सर्व नागरिक आणि माझ्या विभागाचे कर्मचारी यांचं मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. सर्वांच्या माहितीसाठी मी पुन्हा एकदा आरक्षणाची सोडत वाचून दाखवत आहे.
काय फरक पडत नाही, नोटीसला आपल्याला बसवायचं असतं आणि काय तपासाचं विचारायचं, हे ते काय नाही काय माझ्यासमोर हजर करा, तेवढं करा बाबा, मागे लागणार वेळ व्हायला नको. हां हां, दुसरे कोण आहे?
बरं, आत्तापर्यंत घोषित केलेल्या जागांमध्ये तुम्हाला सगळं समजलेलं आहे आणि आम्ही डिक्लेअर केलेल्या आणि आत्ता रावसाहेब डिक्लेअर करतायत ह्या बरोबरच आहेत का हे पुन्हा एकदा तुम्ही पडताळून पहा.
जरी समजा एका संसार बाहेर असला नसू द्या, पण जे आहे ते माझ्या पुढे.
पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक सदस्यपदाचे आरक्षण सोडत माननीय राज्य निवडणूक आयोग आणि ग्रामविकास विभाग महाराष्ट्र शासन यांच्या दिलेल्या निर्देशानुसार आज सजाई गार्डन मंगल कार्यालय जाधववाडी फलटण ह्या ठिकाणी आज पार पडलेली आहे. फलटण पंचायत समितीमध्ये एकूण 16 सदस्य आहेत. त्यापैकी 2 जागा ज्या आहेत त्या अनुसूचित जाती प्रवर्गासाठी, 4 जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आलेल्या आहेत, तर उर्वरित 10 जागा ज्या आहेत ते सर्वसाधारण प्रवर्गासाठी निश्चित झालेल्या आहेत.
प्रत्येक प्रवर्गातील 50% जागा म्हणजे अनुसूचित जातीसाठी 1, नागरिकांचा मागास प्रवर्ग 2 आणि सर्वसाधारणमधील 5 अशा जागा ज्या आहेत ते महिलांसाठी आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी मी गणाचं नाव आणि त्यांचं आरक्षण जे आहे आलेलं आहे ते मी पुन्हा एकदा वाचून दाखवत आहे. गण नंबर 7 पाडेगाव, आरक्षण सर्वसाधारण. 8 तरडगाव सर्वसाधारण महिला. 9 साखरवाडी पिंपळवाडी आरक्षण नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला. 10 सस्तेवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग. 11 सांगवी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला. 12 विडणी सर्वसाधारण. 13 गुणवरे अनुसूचित जाती महिला. 14 आसू अनुसूचित जाती. 15 बरड सर्वसाधारण महिला. 16 दुधेबावी सर्वसाधारण महिला. 17 कोळकी सर्वसाधारण. 18 जाधववाडी फलटण सर्वसाधारण. 19 वाठार निंबाळकर सर्वसाधारण महिला. 20 सुरवडी सर्वसाधारण. 21 सासवड नागरिकांचा मागास प्रवर्ग. 22 हिंगणगाव सर्वसाधारण महिला. तर ह्या पद्धतीनं आपल्या 16 गणांचं फलटण पंचायत समितीच्या 16 गणांची सदस्यपदाचे आरक्षण सोडत या ठिकाणी संपन्न झालेली आहे. ती सोडत चांगल्या पद्धतीनं पार पडण्यासाठी उपस्थित सर्व तालुक्यातील नागरिक, राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि पत्रकार बंधू यांचं मी आभार मानतो. धन्यवाद.